मनाला खंबीर आणि कणखर कसे बनवावे? स्वतःची तुलना कोणाशीही करू नका. उच्च ध्येय ठेवा, फक्त पैशाच्या बाबतीत नव्हे, आरोग्य, शिक्षण, नाती जपणे, आध्यात्मिक इत्यादी. खंबीर म्हणजे नेमके काय तर कुठल्याही गोष्टीचा परिणाम आपल्यावर कसा होणार ते आपण स्वतः ठरवणे. बोलण्यात वागण्यात स्पष्टपणा असू द्या, फटकळपणा नव्हे. नाही म्हणायला शिका. कुणी आवश्यक जर तुमचा वेळ वाया घालवत असेल तर नाही म्हणायला शिका. स्वतःवर प्रेम करा. तुम्ही काय खाता, काय पिता, काय परिधान करता, वाचता, लिहिता यात सगळ्यामध्ये एक निवड असू द्या. सत्वाची एक जाणीव निर्माण करा. याला वेळ लागेल. आनंदी झालात तर कुणाला फुकट वचन द्यायचे नाही आणि जर दुःख झाले तर क्षीण व्हायचे नाही. विचारपूर्वक निर्णय घेणे व त्यात सतत बदल न करणे. अचानक समोर आलेल्या बिकट संकटकालीन परिस्थितीतून कसे बाहेर पडावे यासाठी सारखे सारखे इतरांना सल्ला विचारू नये. मनातून कितीही अस्वस्थ झालात तरी ती घालमेल, चिंता, अस्वस्थता चेहऱ्यावर येऊ देऊ नका. सारखं सारखं स्वतःशी हळवेपणानं वागणं बाजूला ठेवणं. आपले वीक पॉइंट कोणालाही सांगत फिरू नका. दिवसातून एकदा तरी स्वतःला प्रोत्साहन व विश्वास द्या.